नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या अधोगतीला लागलेल्या राजकारणाबद्दल. महाराष्ट्रात गेला आठवडाभर शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा वाद चालू होता. महाराष्ट्र दुःखी झाला होता, महाराष्ट्र संतापलेला होता. अखेर पंतप्रधान नरेंद्र मोदींना माफी मागावी लागली आणि हा वाद शमेल असं दिसू लागलं. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पंतप्रधानांची माफी प्रामाणिक नाही म्हणून नाकारली आणि रविवारी म्हणजे काल महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन प्रचंड संख्येने हुतात्मा चौकापासून गेटवे ऑफ इंडियापर्यंत एक मोर्चा काढला आणि जोडे मारा आंदोलन त्यांनी केलं. आता लक्षात घ्या, विरोधी पक्षाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. विरोधी पक्षाने जोडे मारा आंदोलन हे आधीपासूनच घोषित केलं होतं. पंतप्रधानांच्या माफीपूर्वीच हे आंदोलन जाहीर झालं होतं. सत्ताधारी पक्षाची म्हणजे महायुतीची अशी अपेक्षा होती की पंतप्रधानांनी माफी मागितल्यावर हे आंदोलन मागे घेतलं जाईल, परंतु आंदोलन मागे न घेण्याचा निर्णय आणि पंतप्रधानांची माफी नाकारायचा निर्णय महाविकास आघाडीने घेतला. तो निर्णय योग्य की अयोग्य यावर वाद होऊ शकतोय, चर्चा होऊ शकते, परंतु महाविकास आघाडीने जोडे मारा आंदोलन केल्यावर लगेच शिवाजी महाराजांविषयी एक नवा वाद निर्माण करण्याची अक्कल कोण चालवेल? चाणाक्ष असलेला, चतुर असलेला राजकारणी तरी चालवणार नाही. पहिलाच वाद महायुतीच्या अंगाशी आलाय, सत्ताधाऱ्यांच्या अंगाशी आलाय. त्यामुळे सत्ताधारी वर्गाबद्दल एक नाराजी महाराष्ट्रात पसरलेली आहे. अशा वेळेला काही दिवस तरी शांततेत जाऊ देणं हे शहाणपणाचं होतं. परंतु भारतीय जनता पक्षाचे नेते, भाजपचे चेहरा आणि महायुतीचे तथाकथित चाणक्य देवेंद्र फडणवीस यांना हा सुज्ञपणा मान्य नाही असं दिसतंय. म्हणूनच काल महाविकास आघाडीचं जोडेमारा आंदोलन होत असतानाच देवेंद्र फडणवीसांनी एक नवा वाद निर्माण केला. ते असं म्हणाले की शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केलीच नाही.
आता हे विधान अत्यंत धक्कादायक आहे. दोन विधानं त्यांनी केली. एक तर शिवाजी महाराजांनी सुरत लुटलीच नाही आणि दुसरं विधान हे आहे की पंडित नेहरूंनी सुद्धा शिवाजी महाराजांवर टीका केली होती, शिवाजी महाराजांना लुटारू म्हटलं होतं. देवेंद्र फडणवीस बोलल्यावर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोललंच पाहिजे, तो नियमच आहे. नेता बोलला की त्यांचे अनुयायी जे काय, त्यांच्या भोवती जी चौकडी आहे ती सगळीच बोलते. त्याप्रमाणे बावनकुळे सुद्धा बोलले. देवेंद्र फडणवीस असंही म्हणाले की शिवाजी महाराजांनी सुरतची लूट केली नाही, सुरत लुटली नाही. काँग्रेस सरकारने हा चुकीचा इतिहास शिकवलेला आहे आपल्याला. आता प्रश्न असा आहे, काँग्रेस सरकारने जर चुकीचा इतिहास शिकवलेला असेल तर भाजपने एवढी वर्ष बोंब का नाही मारली, आवाज त्याविरुद्ध का नाही उठवला? 1980 पासून भाजप अस्तित्वात आलेला आहे. जनसंघ त्या आधीपासून होता, 1951 पासून होता. या सगळ्या काळात कुठेही काँग्रेसने चुकीचा इतिहास शिकवला, सुरतेची लूट केली नाही असा उल्लेख किंवा असा आरोप भाजपच्या अडवाणी, वाजपेयी यापैकी कोणत्याही नेत्यांनी केलेला नव्हता. फक्त 2014 साली नरेंद्र मोदी जेव्हा रायगडावर गेले तेव्हा सुरतेची लूट शिवाजी महाराजांनी केली नाही अशा प्रकारचा केवळ ओझरता उल्लेख त्यांनी केला, त्यामुळे फारसा वाद झाला नव्हता. पण पुन्हा एकदा संघ परिवारात लोकप्रिय असलेला हा विचार किंवा हा दृष्टिकोन देवेंद्र फडणवीसांनी जोराने मांडलाय आणि त्यांनी पंडित नेहरूंवरही शिवाजी महाराजांना लुटारू म्हटल्याबद्दल टीका केलेली आहे. आता या सगळ्या वादाला अर्थ काय? एक पुतळा पडलेला आहे, तो कसा पडला हे अजून गुपित आहे, या रहस्यावर अजून प्रकाश पडलेला नाही, त्याचा तपास झालेला नाही. महाराष्ट्राचं दुखावलेलं मन अजून पूर्णपणे बरं झालेलं नाही. अशा वेळेला केवळ महाविकास आघाडीला अडचणीत आणण्यासाठी किंवा काँग्रेसला अडचणीत आणण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी हा आरोप केलेला आहे. ही राजकीय आणि वैचारिक दिवाळखोरी आहे. म्हणून माझा असा प्रश्न आहे की भारतीय जनता पक्षाला खड्ड्यातच घालायचं असा निश्चय फडणवीस यांनी केला आहे का? लक्षात घ्या, पुतळ्याच्या सगळ्या प्रकरणावर पडदा पडायच्या आधीच देवेंद्र फडणवीस काँग्रेसला अडचणीत आणू इच्छित आहेत.
काही दिवसांनी त्यांनी हा आरोप केला असता, काँग्रेस शिवाजी महाराजांच्या बाबत जी भूमिका घेते ती प्रामाणिकपणाची नाही असं म्हटलं असतं तर समजू शकलं असतं. पण आज मला असं वाटतंय की देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातलं वातावरण शांत होऊ द्यायचं नाही. त्यांचं पूर्ण राजकारण गेल्या काही वर्षामध्ये, विशेषतः 2019 पासून हे अधोगतीला लागलेलं आहे. हे विषारी राजकारण आहे, हे सूड भावनेचं राजकारण आहे आणि अरेला कार्य करणं हा एकमेव उद्योग देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी करतात. मला मित्र, तुम्हाला ही एक गोष्ट सांगायची आहे की काल जेव्हा जोडे मारा आंदोलन केलं महाविकास आघाडीने, तेव्हा सत्ताधारी पक्षांनी त्यावर प्रतिक्रिया द्यायची म्हणजे कृतीने प्रतिक्रिया द्यायची काहीही गरज नव्हती. यांनी जोडे मारा आंदोलन केलं म्हणून त्यांनी म्हणजे भाजपवाल्यांनी खेटर मारा आंदोलन केलं. आता जोडे मारा आंदोलनात मोठी गर्दी जमली, गेटवे ऑफ इंडियाचा सगळं जे प्रांगण आहे ते भरून गेलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या आंदोलनामध्ये, खेटर मारा आंदोलनामध्ये 200-300 लोक होते की नाही ही शंका आहे. तरीसुद्धा आमच्या गोदी मीडियाचं आणि पत्रकारांचं प्रेम भाजपवर असल्यामुळे तेवढीच बातमी तिने दिलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, पत्रकारांचा सुद्धा पक्षपात कसा आहे. प्रचंड गर्दी जमली होती महाविकास आघाडीच्या आंदोलनाला, तरी बातमीला जागा मात्र तेवढीच भाजपवाल्यांना देण्यात आलेली आहे. भाजपच्या जाहिराती सातत्याने मिळतात, देवेंद्र फडणवीसांच्या, एकनाथ शिंदेच्या जाहिराती सातत्याने मिळतात, त्याच्याशी प्रामाणिक राहायला नको का? परंतु अशा प्रकारचं आंदोलन करणं, जोडेमाराच्या विरुद्ध खेटर मारा, हा निव्वळ अचरटपणा आहे. यामुळे महायुतीची अधिकच बदनामी होते, महायुती अडचणीत येते. हे हुशार स्वतःला समजणाऱ्या फडणवीसांना कसं समजेन असं झालंय का? फडणवीसांचा स्वतःच्या सुज्ञपणावरचा ताबा सुटलेला आहे. ते निराशेने एवढे ग्रासलेले आहेत, आता विधानसभेत सुद्धा आपल्याला विजय मिळणार नाही याची एवढी खात्री त्यांना झालेली आहे की सारासार विवेक नावाची गोष्ट ते निर्णय घेताना वापरत नाही आहेत असं वाटतं. म्हणून हे सगळे उद्योग ते करतायत. अरेला कारे, अरेला कारे, दरवेळेला अरेला कार्य करून उपयोगी ठरत नाही. ही नीती गेली 10 वर्ष नरेंद्र मोदी यांनी वापरली. काँग्रेसला दोष द्यायचा, काँग्रेसचा जुना इतिहास उकरून काढायचा, काँग्रेसने चुका केल्या असल्यामुळे त्यांना ते गैरसोयीचं होतं हे भाजपला माहिती आहे. पण 10 वर्ष वापरून वापरून लोक आता कंटाळलेले आहेत. तुम्ही अरेला कार्य करू नका, तुम्ही काय ते नीट काम करा असं लोकांचं म्हणणं आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा लोकांचं हेच म्हणणं आहे, भ्रष्टाचार झाला असेल तर शोधून काढा.
जो दोषी आहे त्याला शिक्षा करा, ते करण्यापेक्षा हे काहीतरी शिवाजी महाराजांनी सुरत लुटली की नाही हा इतिहास उकरून काढतायत आणि त्या इतिहासाला एक विकृत वळण देत आहेत. देवेंद्र फडणवीस, त्यांचा संघ परिवार आणि भाजप यांचा नेहमीचा उद्योग आहे. इतिहासामध्ये काड्या करत राहायचे, इतिहासाला काहीतरी वेगळं राजकीय स्वरूप द्यायचं, त्याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करायचा. पण तो या उद्योगामुळे या वेळेला देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा भाजप खड्ड्यात जाणार आहे. आत्तापर्यंत आपण असं म्हणत होतो की 60 ते 65 जागा भाजपला मिळतील, गेल्या वेळेला 105 मिळाल्या होता. आता तर अशी बातमी यायला लागल्या आहेत, या जागा 50च्या खाली जातील, हे लक्षात घ्या. म्हणजे ज्या भाजपला, महाराष्ट्रातल्या भाजपला देवेंद्र फडणवीसांनी उत्साह दिला, प्रेरणा दिली, वर आणलं, लोकप्रिय केलं 2014 नंतर, तो भाजप आता त्यांच्याबरोबरच, त्यांच्या अधोगतीबरोबरच खाली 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 जायला लागलेला आहे. आणि माझी अशी खात्री झालेली आहे की महाराष्ट्र प्रदेश भाजपला साफ बुडवल्याशिवाय देवेंद्र फडणवीस काही थांबणार नाही. मित्र हो, देवेंद्र फडणवीस यांनी जे दोन ऐतिहासिक आरोप केले ते कितपत खरे आहेत जरा बघूया. सुरतेची लूट शिवाजी महाराजांनी केली नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. हा इतिहास त्यांना कुठे सापडला, कसा सापडला हे त्यांनी सांगायला हवं, पण ते कोणताही दाखला देत नाहीत, संदर्भ देत नाहीत. सुरतेची लूट, सुरतेवर हल्ला करून सुरतेची लूट शिवाजी महाराजांनी दोनदा केली, एकदा नाही दोनदा केली, 1664ला आणि 1670ला. अनेक इतिहास तज्ज्ञांचे दाखले या संदर्भात मिळू शकतात. सुरत हे बंदर होतं, सुरत हे बंदर मुघलांच्या ताब्यात होतं, औरंगजेबाच्या ताब्यात होतं आणि औरंगजेबाची सेना तिथला सगळा कारभार करत होती, त्यांनीच सुभेदार नेमला होता. संपूर्णपणे मुघलांच्या ताब्यात असलेलं हे बंदर होतं. जेव्हा या औरंगजेबाच्या सैन्याने महाराष्ट्रामध्ये आणि शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये लुटालूट केली, पुणे शहर लुटलं, इतर काही शहरांवर हल्ले केले, तेव्हा त्याचा धडा त्यांना शिकवण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुरत हे बंदरावर हल्ला करण्याचा आणि ते लुटण्याचा निर्णय घेतला. हा राजकीय निर्णय होता, हा केवळ लुटीसाठी केला नव्हता. सुरतेवर हल्ला केला तर मुघल साम्राज्याचं खच्चीकरण होईल अशी शिवाजी महाराजांची विचारसरणी होती, ती त्यांची नीती होती, म्हणून त्यांनी सुरतेवर हल्ला केला. सुरतेच्या सुभेदाराने त्यांना भेटायला बोलवलं आणि त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शिवाजी महाराजांचं सैन्य इतकं भडकलं की त्यांनी सुरत शहराला, सुरत बंदराला आग लावून दिली, हे लक्षात घ्या. 1664 आणि त्यानंतर 6 वर्षांनी म्हणजे 1670 साली सुद्धा हे बंदर शिवाजी महाराजांनी लुटलं. पण शिवाजी महाराज जेव्हा आक्रमण करायचे त्यामध्ये एक नैतिकता होती, त्यामध्ये एक तत्व होतं. त्यामुळे निरपराध लोकांना, निरपराध व्यक्तींच्या कुटुंबियांना, त्यांच्या मालमत्तेला शिवाजी महाराजांनी हातही लावला नाही. शिवाजी महाराजांनी सरळ सरळ व्यापाऱ्यांकडे, जे व्यापारी मस्तवाल झालेले होते, जे इंग्रजांशी मिळालेले होते, जे मुघलांशी मिळालेले होते, त्यांच्याकडून जो काय निधी होता, जी काय मिळकत होती त्यांची, ती मागितली. ज्यांनी शांतपणे दिली त्यांच्यावर कोणताही हल्ला केला नाही, त्यांच्या विरुद्ध त्यांनी क्रौर्य दाखवलं नाही, ही नैतिकता त्यांनी पाळली. पण दोनदा त्यांनी सुरत लुटली आणि त्यानंतर असाही संदर्भ आढळतो की त्यानंतर शिवाजी महाराजांनी दोनदा सुरत लुटल्यानंतर इंग्रजांनी मुंबई बंदराला अधिक महत्त्व दिलं, मुंबई बंदराचं महत्त्व वाढलं, हे लक्षात घ्या. आता आपले तरुण इतिहासकार जे आहेत इंद्रजित सावंत, त्यांनी सुद्धा याचा तपशील सांगितलेला आहे. गजानन भास्कर मेहेंदळे हे शिवचरित्रकार आहेत, त्यांच्या शिवचरित्रामध्ये सुद्धा या घटनेचा उल्लेख आहे. जुने जाणते इतिहासकार सर जदुनाथ सरकार यांच्या पुस्तकात सुद्धा याचा उल्लेख आहे, शिवाजी अँड his times हे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संघ परिवाराचे लाडके शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेल्या शिवचरित्रात सुद्धा या घटनेचा उल्लेख आहे. माझा फडणवीसांना साधा प्रश्न आहे की एवढे सगळे संदर्भ मी दिलेले आहेत, इंद्रजित सावंतांपासून, गजानन भास्कर मेहेंदळेंपासून, जदुनाथ सरकारांपासून ते बाबासाहेब पुरंदरेंपर्यंत, ते तुम्हाला अमान्य आहेत का? ते भाजपला अमान्य आहेत का? ते RSSला अमान्य आहेत का? ते मोदींना अमान्य आहेत का? तर आम्हाला सांगा. तुमच्याकडे सुरत लुटली नाही, सुरतवर हल्ला केला नाही असा काही पुरावा असल्यास तो लोकांपुढे ठेवा, पण वाह्यात बाता मारू नका. याचं कारण शिवाजी महाराजांविषयी महाराष्ट्रामध्ये आदर आहे. शिवाजी महाराजांचं शौर्य हा महाराष्ट्राच्या अभिमानाचा विषय आहे. तुम्ही जर शिवाजी महाराजांनी मुघलांची बाजारपेठ असलेली बंदर असलेलं सुरत लुटलेलं नाही असं जर तुम्ही म्हणालात तर तो शिवाजी महाराजांच्या शौर्याचा अपमान ठरतो. आत्ताच पुतळा पडला, पुतळा तुमच्या नादानपणामुळे पडला, नाकर्तेपणामुळे पडला, हलगर्जीपणामुळे पडला आणि तो पाडून तुम्ही शिवाजी महाराजांचा आणि शिवप्रेमी जनतेचा अपमान केलेला आहे. आता पुन्हा इतिहासाचं हे विकृतीकरण करून तुम्ही आणखी एक अपमान करू नका. तो केलात तर भाजपला महाराष्ट्रातून पाय काढून पळावं लागेल, हे मी तुम्हाला सांगतो, स्पष्टपणे सांगतो. हे चाळे तुम्ही केलेत, गेली 10 वर्ष केलेत, खोटा इतिहास सांगायचे, आता करू नका. दुसरा मुद्दा, आपल्याला इतिहासात गडबड करायची नाही, आपल्याला इतिहास स्पष्टपणे सांगायला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस आणि भाजपवाल्यांचं असं म्हणणं आहे की पंडित नेहरूंनी शिवाजी महाराजांना लुटारू असं म्हटलं. पंडित नेहरूंनी शिवाजी महाराजांना लुटारू म्हटलं नाही. त्यांनी शिवाजी महाराजांना मिसगायडेड पॅट्रियट असं म्हटलं होतं. मिसगायडेड म्हणजे वाट चुकलेला देशभक्त असं म्हटलं होतं आणि त्यातसुद्धा त्यांनी दुरुस्त केली. लक्षात घ्या, पंडित नेहरूंचं पुस्तक आहे जेलमध्ये 1932 साली प्रसिद्ध झालेलं, ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री. या पुस्तकामध्ये पंडित नेहरूंनी असं म्हटलं की शिवाजी महाराजांनी जो अफजल खानावर हल्ला केला तो त्याला अंधारात ठेवून केला, दगाबाजी केली. हा शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठेला कलंक आहे असं नेहरूंचं मत होतं. नेहरूंचं हे मत कशामुळे झालं, तर सर जदुनाथ सरकार जे सुप्रसिद्ध इतिहासकार आहे त्यांनी आपल्या शिवाजी अँड his times या पुस्तकामध्ये याचे पुरावे दिले होते. परंतु नंतर असं सिद्ध झालं की सर जदुनाथ सरकार हे कितीही मोठे असले तरी त्यांनी दिलेले पुरावे तकलादू आहेत. शिवाजी महाराजांनी अफजल खानावर अचानक हल्ला केला नाही किंवा त्याला दगा देऊन हल्ला केला नाही. पहिला हल्ला अफजल खानाने शिवाजी महाराजांवर केला आणि त्यापासून वाचण्यासाठी शिवाजी महाराजांनी आत्मसंरक्षणार्थ हा हल्ला केला. शिवाजी महाराज तयारीत गेले होते खरं आहे, कारण अफजल खान आपल्याला दगा देईल याची त्याला कल्पना होती. हे सुरुवातीला जेव्हा जदुनाथ सरकारांनी पुस्तक लिहिलं शिवाजी आणि his times, तेव्हा त्यांच्याकडे पुरेसे पुरावे नव्हते, अर्धवट पुरावे होते. त्यामुळे त्यांनी तो निष्कर्ष काढला होता की शिवाजी महाराजांनी दगा दिला अफजल खानाला. पण ही वस्तुस्थिती नाही असं महाराष्ट्रातल्या जामखेडकर, शेजवलकर वगैरे शिवचरित्रकारांनी, संशोधकांनी जदुनाथ सरकारांच्या लक्षात आणून दिलं. तेव्हा आपल्या पुस्तकाच्या पुढच्या आवृत्तीमध्ये जदुनाथ सरकारांनी आपली चूक मान्य केली आणि आपण जे म्हटलं होतं ते सगळं खोडून काढलं, तो भाग वकळला. नेहरूंनी 1932 साली जे पुस्तक लिहिलं ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री, 1934 साली, माफ करा, 1934 साली हे पुस्तक लिहिलं, तेव्हा त्यांचा आधार जदुनाथ सरकार हा होता. नंतर नेहरूंच्या हे लक्षात आलं की जदुनाथ सरकारांनी जे पुरावे दिले होते ते पुरेसे नाहीत, ते खोडून काढण्यात आणलेले आहेत. तेव्हा या पुस्तकाची पुढची आवृत्ती 1939ला निघाली. तेव्हा नेहरूंनी शिवाजी महाराजांवर टीका करणारा हा भाग वगळून टाकला, त्याबद्दल माफी मागितली आणि शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठेला या अफजल खानाच्या घटनेमुळे कलंक लागला असं जे म्हटलं होतं ते त्याचा इन्कार केला. नेहरू शिवाजी महाराजांना मिसगायडेड देशभक्त असं म्हणाले होते, तेही त्यांनी शब्द मागे घेतले. शिवाजी महाराजांना आधीसुद्धा त्यांनी बुद्धिमान म्हटलं होतं. गनिमी काव्याने लढणारा अत्यंत आदर्श नेता असं वर्णन नेहरूंनी शिवाजी महाराजांचं केलेलं आहे. जेव्हा प्रतापगडावर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं तेव्हाही नेहरूंनी अतिशय अलंकारिक शब्दात शिवाजी महाराजांची एक नेता म्हणून, एक राजा म्हणून स्तुती केलेली आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा भारतीय जनता पक्षवाले जे दिशाभूल करायचा प्रयत्न करतात, नेहरूंची चूक झाली होती, आधी जदुनाथ सरकारांची चूक झाली, नेहरूंची चूक झाली, दोघांनीही चूक सुधारली, कारण दोघांचं मन कलुषित नव्हतं, दोघांचं मन विषारी नव्हतं. भारतीय जनता पक्षाच्या लोकांसारखं किंवा भाजपच्या संशोधकांसारखं, सावरकरांच्या संशोधनासारखं विषारी नव्हतं, हे लक्षात घ्या. म्हणून दोघांनी तातडीने आपली चूक सुधारली, त्यांची चूक लक्षात आणून दिल्यावर आणि आपल्या पुस्तकाच्या आवृत्त्यामध्ये या सुधारणा केलेल्या आहेत. शिवाजी महाराजांची बेफाट स्तुती पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यानंतरच्या आयुष्यात केलेली आहे. माझा हा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस यांना हे माहिती आहे काय? हे गुगल केल्यावर तुम्हाला मिळेल, कुठेही शोधायची गरज नाही. पुस्तकं नावं जे तुम्ही घेताय, Discovery of India, Glimpses of World History वगैरे, ही सगळी पुस्तकं वाचा, पण त्यापूर्वी हा मुद्दा गुगल केलात तरी तुम्हाला सत्य समजेल काय झालेलं होतं. तेव्हा उगाच काँग्रेस पक्षाला अडचणीत आणण्यासाठी नेहरूंवर टीका करण्याचं कारण नाही. लोक आंधळेपणाने आता विश्वास ठेवत नाहीत. तुम्ही नथुरामविषयी वाटेल ते अफवा उठवल्यात, तुम्ही महात्मा गांधींविषयी वाटेल ते अफवा उठवल्यात, तुम्ही सतत 10 वर्ष नेहरूंची बदनामी करतायत. नेहरूंची बदनामी होणार नाही. नेहरूंची थोरवी एवढी मोठी आहे की अशा प्रकारे तुम्ही त्यांच्यावर चिखल उडवण्याचा प्रयत्न केलात तर तो चिखल तुमच्याच तोंडावर उडेल, हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाची विश्वासार्हता पार रसातळाला गेलेली आहे. त्यांचे जे ट्रोल्स आहेत, त्यांचे जे भक्त आहेत, अंधभक्त, हे सोडले तर भाजपच्या विधानांवर, भाजप मांडत असलेल्या इतिहासावर कुणीही विश्वास ठेवत नाही. जर शिवाजी महाराजांच्या चरित्राविषयी किंवा नेहरू शिवाजी महाराजांबद्दल काय बोलले याविषयी देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या पदरी असलेल्या एखाद्या विद्वानाला चर्चा करायची, विद्वानाची चर्चा करायची जर तयारी असेल तर महाराष्ट्रात अनेक विद्वान, विचारवंत, इतिहासकार उपलब्ध आहेत, ते जाहीर चर्चा करू शकतात. जर हिंमत असेल देवेंद्र फडणवीसांची तर पुढच्या विधानसभा निवडणुकीआधी आपण जे बोललो आहे त्याविषयी जाहीर चर्चा करावी, आपलं चुकलं म्हणून माफी मागावी किंवा गप्प बसावं. जनतेने ओळखलेलं आहे तुम्ही काय आहात.
मला हे तुम्हाला विचारायचं आहे की हे उद्योग जे देवेंद्र फडणवीस करतायत ते रसातळाला जाण्याचेच उद्योग आहेत. भाजपच्या हित सुद्धा त्यांच्या लक्षात नाही, हे लक्षात घ्या. खरं तर आता असले वाद निर्माण करण्याऐवजी देवेंद्र फडणवीसांनी भारतीय जनता पक्षाच्या सध्याच्या अवस्थेकडे लक्ष दिलं पाहिजे. भाजप खूप वाईट अवस्थेत सध्या आहे. भाजपचे कार्यकर्ते गोंधळलेले आहेत. आपण कशासाठी सरकारमध्ये आहोत? जे इतकं भ्रष्ट सरकार आहे त्यामध्ये आपण का आहोत? शिंदेचे मंत्री पैसे खातायत, अजितदादांचे मंत्री पैसे खातायत, आपले मंत्रीसुद्धा पैसे खातायत का? हा प्रश्न त्यांच्या मनात आहे. म्हणून मध्यंतरी शिंदे आणि अजितदादांचे मंत्री जे करतायत ते भाजपच्या लोकांनी करायची गरज नाही, असं संघ परिवाराच्या नेत्यांनी सांगितल्याची बातमी प्रसिद्ध झाली होती. भाजपचा कार्यकर्ता हा प्रश्न विचारतोय, आपण 2.5 वर्ष सरकारमध्ये आहोत, आपला फायदा काय झाला? आताही बघा, लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशातल्या भाजप सरकारकडून त्यांनी उदार उसनवार घेतलेली आहे, तरीसुद्धा त्याचं श्रेय घेण्याचं काम एका बाजूला एकनाथ शिंदे करतायत, दुसऱ्या बाजूला अजित पवार करतायत. भाजप आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्या रेसमध्ये मागेच पडलेले आहेत. या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या कार्यकर्त्यांकडे कोणताही उत्साह नाही. कार्यकर्त्यांना वाटतच नाही आपण निवडणुकीचं काम करावं. म्हणून शेवटी संघ परिवाराला हस्तक्षेप करावा लागला. 2 दिवसापूर्वी संघ परिवारातले ज्येष्ठ नेते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते यांची बैठक झाली आणि संघ परिवाराच्या नेत्यांनी सांगितलं, तुम्ही जर आम्ही जे सांगितलेलं आहे ते ऐकत असाल, आमच्या निर्देशाप्रमाणे काम करत असाल तर आम्ही तुम्हाला मदत करू, नाहीतर ती करणार नाही. भाजपच्या प्रचार समितीचे जे निमंत्रक होते त्यांनाही बदलण्यात आलेलं आहे या बैठकीनंतर, या महत्त्वाच्या बैठकीनंतर. ते देवेंद्र फडणवीसांच्या विश्वासातले होते, त्यांना बदलून आता भाजपच्या ज्येष्ठ नेत्याला त्या पदावर बसवण्यात आलं आहे, लक्षात घ्या. मुद्दा असा आहे, भाजपमध्ये अस्वस्थता अशासाठी आहे की जर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होणार असतील किंवा ते नेतृत्व करणार असतील या विधानसभा निवडणुकीतल्या आपल्या प्रचार मोहिमेचं, तर मग आपण कशासाठी एवढे कष्ट करायचे, आपण कशासाठी घाम गाळायचा, हा प्रश्न भाजपच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांपुढे आहे. अजित पवारांवर तर त्यांनी काटच मारली आहे. लोकसभेला सुद्धा त्यांनी काम केलं नव्हतं. भाजपच्या लोकांनी अजित पवारांसाठी काम केलं नाही, अजित पवारांच्या लोकांनी भाजपसाठी काम केलं नाही. अनेक ठिकाणी अजित पवारांच्या लोकांनी शरद पवारांच्या उमेदवारासाठी काम केलेलं आहे, हे तर सगळ्यांना माहिती आहे. पण आता एकनाथ शिंदे जर निवडणुकीनंतर मुख्यमंत्री होणार असतील तर भाजपला काय मिळणार आहे, आपल्याला उपयोग काय आहे? बिहारसारखी परिस्थिती जर तुम्ही आणणार असाल की भाजपच्या जास्त जागा येऊन सुद्धा दुसऱ्या पक्षाच्या माणसाला, म्हणजे जसं बिहारमध्ये नितीश कुमारना केलं आहे मुख्यमंत्री करायचं, तसंच इथे शिंदेना करायचं असेल तर पक्षाची अधोगती कोणीही थांबवू शकत नाही, असं भाजपमधले ज्येष्ठ नेते खाजगीमध्ये बोलतायत, पत्रकारांशी बोलतायत, हे लक्षात घ्या. तेव्हा आता परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. अशा प्रकारचे वाद निर्माण करून अरेला कारे करून भाजपची परिस्थिती कशी सुधारेल? भाजपची परिस्थिती सुधारण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास तर कार्यकर्त्यांनी ठेवला पाहिजे. अत्यंत गंभीर गोष्ट अशी आहे की आता कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी विश्वास वाटत नाही, त्यांची प्रतिमा मलिन झाली आहे असं कार्यकर्त्यांचं मत आहे. महाराष्ट्रात जे खोकेबाज राजकारण झालं, गद्दारीचं राजकारण झालं, त्याला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असं भाजपच्या आणि संघाच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. संघाचे कार्यकर्ते तर म्हणतात की भाजपने आपली नैतिक मर्यादा ओलांडलेली आहे. हे दिल्लीच्या सांगण्यावरून होऊन दे, हे मोदी शहांच्या सांगण्यावरून होऊन दे, पण देवेंद्र फडणवीस हा या सगळ्या राजकारणाचा चेहरा होता. देवेंद्र फडणवीसांनी शिंदेना फोडलं, त्यानंतर अजित पवारांना फोडलं, त्यामुळे भाजपची विश्वासार्हता कमी झालेली आहे असं RSSच्या ज्येष्ठ मंडळींचं सुद्धा मत आहे. त्यामुळे आता जर डॅमेज कंट्रोल करायचं असेल तर भाजपला स्वतःला बदलावं लागेल, देवेंद्र फडणवीसांना सुद्धा बदलावं लागेल. अति महत्त्वाकांक्षा बाळगून उपयोग नाही असं संघाचे लोकसुद्धा सांगतायत. मित्र हो, देवेंद्र फडणवीस यांचं महाराष्ट्रातलं राजकारण एका अत्युच्च बिंदूला गेलं होतं 2014 नंतर. देवेंद्र फडणवीस हे काही लोकनेते नव्हेत, लोकप्रिय नेते नव्हेत. मोदींच्या आशीर्वादामुळे ते मुख्यमंत्री झाले. 5 वर्ष आपल्या चातुर्याने त्यांनी कारभार केला, खरेपणाने नव्हे, चातुर्याने त्यांनी कारभार केला. आता 2019 नंतर ते सरकार आणू शकले नाहीत, त्यामुळे ते मोदींच्या नव्हे पण अमित शहांच्या मनातून उतरले. देवेंद्र फडणवीस उगाचच आगाऊपणा करतायत अशी दिल्लीत अमित शहांपुढे तरी त्यांची प्रतिमा तयार झाली. त्यामुळे त्यांना धडा शिकवायला शिंदेना त्यांनी फोडलं, सगळे उपद्व्याप केले, सगळं राजकारण केलं, सगळी रणनीती वापरली, तरीसुद्धा त्यांना मुख्यमंत्री होता आलं नाही. मुख्यमंत्री शिंदेनाच करा असं दिल्लीच्या हायकमांडने सांगितलं, हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस अपमानित झाले तरी त्यांच्यापुढे काय उपाय नव्हता. ते उपमुख्यमंत्रीपदी राहिले. आधी त्यांना सरकारमध्ये जायची इच्छा नव्हती, तुम्हाला माहिती आहे, त्यांनी जाहीर केलं होतं, पण शेवटी दिल्लीहून आदेश आल्यावर त्यांना जावं लागलं. ही देवेंद्र फडणवीसांची अवस्था आहे. देवेंद्र फडणवीस आणि आपल्या सगळ्या प्रतिस्पर्ध्यांचा कसा काटा काढला हे मी वेळोवेळी तुम्हाला सांगितलेलं आहे. आज भाजपची अवस्था अशी आहे की देवेंद्र फडणवीस वगळता भाजपकडे दुसरा चेहरा नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची अधोगती किंवा देवेंद्र फडणवीस हे जसजसे अपयशी ठरतायत तसतसा भाजपसुद्धा अपयशी ठरतोय. जरांगे प्रकरणामध्ये, मराठा आरक्षणामध्ये देवेंद्र फडणवीस यांची न भूतो न भविष्यती अशी बदनामी झालेली आहे. त्यामुळे मराठा समाज हा जो काय थोडाफार भाजपबरोबर होता तोही लांब गेलेला आहे आणि भाजपने आपलं धोरण बदललं नाही, लोकांशी संवाद साधायचा प्रयत्न केला नाही, लोकांचा विश्वास मिळवायचा प्रयत्न केला नाही, तर विधानसभा निवडणुकीत सुद्धा भाजपचा पराभव अटळ आहे असं भाजपच्या आतल्या गोटातलेच लोक कबूल करतायत. ही खूप चिंताजनक अवस्था आहे. या चिंताजनक अवस्थेवर उपाय करण्याऐवजी देवेंद्र फडणवीस हे शिवाजी महाराजांविषयी नसते वाद निर्माण करतायत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. नेत्याचा जेव्हा जनतेशी कॉन्टॅक्ट तुटत जातो तेव्हा अशी परिस्थिती येते आणि शेवटी याचं रूपांतर दारुण पराभवात होतं, हे लक्षात ठेवा. मित्रो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.